एकशे ऐंशी नव्वद रुपये.
चला एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. काय खाल्लं? हा, दोनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये. एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. हा, दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये. हा, दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये.
दोनशे एक्कावन्न रुपये.
हा, दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पाच एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद तीनशे रुपये, तीनशे रुपये. हा, दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये,
बी मार्का. याला मोड येणार वोल्टेज अक्का. एकशे एक्कावन्न.
एकशे एकावन्न एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे रुपये.
नव्वद दोनशे.
एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, बावीस पंचवीस तीस रुपये.
एकवीस बावीस.
हा, दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकावन्न बी मार्का.
हा, दोनशे रुपये. पाच दहा दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. पाच, दहा, पंधरा, वीस रुपये.
पंचवीस,
पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये.
पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, साठ.
पन्नास रुपये. एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये. साठ रुपये. साठ रुपये.
डी मार्का. दोनशे रुपये.
दोनशे रुपये. पाच, दहा, पंधरा, वीस रुपये.
पंचवीस, तीस, पस्तीस, पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, साठ.
पस्तीस, चाळीस रुपये. पन्नास रुपये. बावन्न, पंचावन्न रुपये. साठ रुपये.
डी मार्का. बघ रे गावरान.
हा, दोनशे रुपये.
नाही चालायचं. दोनशे रुपये.
दोनशे रुपये. पाच, दहा, पंधरा, वीस रुपये.
पंचवीस, तीस, पस्तीस, एकावन्न, एकसष्ट, सत्तर, एक्क्याऐंशी,
पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये. बावन्न, पंचावन्न, साठ रुपये. एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये. सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये. एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये.
डी मार्का कर.